बघू शकता कटिंग होते खिमा आहे.
हे धुतलेला खिमा, स्वच्छ खिमा याच्यात.
खिमा. आपला जरा किचनचा प्रॉब्लेम आहे, किचन आपण नवीन बघू शकतो. सो एक नंबर.
पारी घेतो.
चमच्याने.
हे असे ठेवायचे यांना.
वा, बघू शकता. सो बघू शकता, सुंदर असे आपले पॅटीस तयार झाले. एकच नंबर लक्ष्मी, जबरदस्त. सगळे संपून आले. शाळेत चल पटकन. सवाज काय खाणार आहेस?
खिमा.
खिमा?
खिमा पॅटीस.
खिमा पॅटीस, पण तू तर शाळेत चालली.
मला ठेवा.
आलं राशील, ठीक आहे. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj Fishing and Adventure. So आज मुलीची फरमाईश आहे खिमा खायची, मटन खिमा का शो?
हो.
हां, मटन खिमा, खिमा पॅटीस खायची. सो हिला शाळेत सोडू, पटकन खिमा घेऊ आणि तुम्हाला दाखवतो आज सुंदर अशी रेसिपी. सो व्हिडिओ एंड परत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येतो. सो पटापट निघायचे. तुला ठेवले नाही तर बा एवढ्या रागात बघते. तो फायनली आलो आपण आपल्या मटणाच्या दुकानात. काकाच्या एक नंबर मटण भेटतो इथं. सो आज घेऊया आता करम मटन, करम मटन शॉपमध्ये बारकू काकाच्या इथं आणि एक नंबर मटन इथं. मस्त गावठी बकरे असतात. सो आता घेऊया आपण. सो आपला मित्र आबा आहे इकडे आणि जोया पण आहे. जबरदस्त कटिंग जोयाची, बाहेरगावी असतो कटिंगला तो. सो आबा, आज आपल्याला खिमा कर, पोरीची फरमाईश आहे खिमा.
ओके.
किती घेऊ? अर्धा किलो?
नाही, पावशेर बस झाला. परी नाही खात.
बर, मग परीला काय करतात?
परीला चिकन घेऊ.
बर, तो आबा आपल्याला पावशेर खिमा मार. आपण नेहमी मटन नेतो.
खिम्यामध्ये नळी वगैरे देऊ?
अरे बाबा, नळी नाही, आज मटन नाही खाता, फक्त खिमा पाहिजे. मस्त खिमा मार बघू बारीक, मस्त पॅटीस बनवू आज आपण.
कटिंग चालू आहे.
कटिंग चालू आहे. हे आपले शेट बघू शकता, सगळे ताजे बकरे, गावठी बकरे असतात. एक नंबर मटन. तुम्ही एकदा खाल तर सर परत इथंच याल. आबा शेठ, मांडी का मारने का ना यार? चलो एकदम अँटिक मार दे. पावशेरी मारा भाई. ताजा ताजा मटन बघू शकता, बकरे बघू शकता, कटिंग होते किमा. काय स्पीड हा, जबरदस्त व्यायाम पोरांचा.
ही पोच बरोबर दिली हा त्याने.
हो गया भाई अपना.
नको तो डबल फाटणार आहे का?
द्या शेट. सो आपण घेतल्या पावशेर खिमा, आता घरीच बनवूया त्याची पॅटीस.
दोन दोन पीस नाही टाकून द्यायला त्रास होतो.
चलो thank you bye, Zoya bye.
ए दे ना टाकून.
चला बा, काय लागेल आपल्याला सामान?
बटाटी, कोथिंबीर आणि पुदिना.
ओके, बटाटे, कोथमीर आणि पुदिना. सो आबे शेठ, द्या बघू पटापट आमचा सामान. घरी खिमा घेऊन आता काय काय लागेल? बटाटी, बटाटे शिजून घेऊ.
बटाटे आधी शिजून घेऊया. बटाट्याचे ना असे दोन तुकडे करायचे.
ओके, कुकरमध्ये पावशेर आपण खिमा आणला, त्या हिशोबात किती बटाटे लागतील?
हे बघा, असे जवळजवळ त्या हिशोबात आता एक 3 6 बटाटी मोठी मोठी आहेत ना,
म्हणजे तरी 6 बटाटेपेक्षा वजन किती लागेल अंदाज?
जवळजवळ अर्धा किलो.
अर्धा किलो बटाटे. पावशेर खिमाला अर्धा किलो बटाटे.
हो, पेटीच करायचेत ना आपल्याला.
ओके ओके ओके, ठीक आहे. अर्धा किलो बटाटे उकडायचे. आणि अजून आपल्याला काय काय लागेल?
अर्धा किलो बटाटे उकडायची, पण आपण अर्धा किलोपेक्षा थोडी कमीच घेतलीत बटाटे.
हे थोडे कमी म्हणजे 400 ग्रॅम.
हां,
ओके, सो आपल्याला लागतील 400 ग्रॅम बटाटे. आणि हे काय काय लागेल?
यात आपल्याला कांदा बारीक कापून घ्यायचा आहे.
कांदा किती लागेल?
5 कांदे घ्यायचे मोठे,
वजन आहे अंदाज. बरं ठीक आहे, 5 कांदे,
5 कांदे घ्यायचे, एवढा लसूण घ्यायचा आहे आणि आलं आणि कोथिंबीर, मिरची आणि पुदिना हे आपल्याला लागणार आहे.
एक लसूण. ओके, आणि हे याचा तो वाटण बनणार ना मिक्सरमध्ये?
नंतर वाटण नाही, फक्त आलं लसूण पेस्ट टाकणार आहे आणि घरी बनवणार आहे आपण, विकतचा नाही, घरातच बनवणार.
पेस्ट टाकणार आहे बनवून, घरी बनवून मिक्सरमध्ये. ठीक आहे,
ते बटाटे आहे ना कापल्यावर धुवून घ्यायचे स्वच्छ.
ओके. स्वच्छ धुवून घ्यायची आणि उकडत ठेवायची.
हां, थांब.
बरं,
बटाटे आपण धुवून घेतली तर एक तांब्या पाणी ओतायचा आणि थोडासा मीठ टाकायचा.
मीठ टाकायचं.
मीठ का टाकायचं की ते बटाट्याच्या आतमध्ये शिजताना पूर्ण जातो आणि छान लागतो, वरती फ्लेवर मस्त येतो बटाट्यांना.
ओके, सगळं सिक्रेट सांगतो तुम्हाला.
हां, कधी पण असा करा, याच्याने तुम्ही पेटीज, बटाटा वडा काही असेल ते बनवून बघा, खूप छान लागते.
सिक्रेट असं काय ठेवलेलं नाही आपल्या. ओके, सिक्रेट काय ठेवलेला नाही, सगळं तुम्हाला सांगतोय.
आपण 2 शिट्ट्या घेऊया, 2 शिट्ट्यामध्ये मस्त शिजतोय बटाटे, जास्त शिजवायची नाही बटाटे.
ठीक, होऊ शकतं. अशा प्रकारे कांदा कापून घ्यायचा आणि एक मिरची घेतले.
हो, एक मिरची पण टाकायची त्यात,
ओके, आणि बटाटे झालेत का आपले उकडून? बघू का मी?
बघूया ना.
बघ बघ. सो छानपैकी आपली बटाटे पण उकडून झालेली आहेत. तर ठीक आहे.
हे बघा, चाकू जातोय ना.
सो बटाटे पण आपले झालेत उकडून. सो बटाटे काढून घे आणि कांदा कट करायचा आहे. ठीक, किती कांदे ते मागाशी घेतले तेच ना?
5 कांदे.
5 कांदे. ठीक आहे, मिरची.
मिरची एक अशी बारीक कट करून घ्यायची, एकदम खूप बारीक.
ठीक आहे. सो बघू शकता, आज आला आपला आला लसूणचा वाटण, मस्त अशी पेस्ट झालेली आहे. अजून आता करायचं आपल्याला बटाटे स्मॅश, म्हणजे कुस्करून घ्यायचे ना बटाटे. आपण पहिले आता खिम्याची भाजी करून घेऊ. किती? 2 पळी तेल, 2 पळी ना, 3 पळी, 2.5-3 पळी तेल.
अडीच अडीच.
आणि बघू शकता बारीक कोथिंबीर कापली आणि टमाटे, आपलं सॉरी बारीक कांदे आणि कोथिंबीर कापली. खिमा थोडं तेल गरम करत ठेवलं आहे.
त्यानंतर टाकलं कांदा. कांदा मस्त परतून घ्यायचा, गुलाबी होतात ना. शकता छान असा कलर आला आपल्या कांद्याला, मस्त तेल सुटलं त्याला, असा कलर आला पाहिजे, गुलाबी झालाय मस्त. सो आपल्या चवीनुसार टाका त्यात मीठ. सुंदरसा कलर आलेला आहे कांद्याला, बघू शकता तुम्ही. सो आपलं आता टाकू त्याच्यात वाटण. वाटण पण परतून घ्यायचं आहे. सुंदर असं बघू शकता कलर, वाटण बिटण एकदम मिक्स झालेलं आहे. आणि त्यात टाकले हळद आणि
मसाला
एक चमचा, 2 चमचे,
एक चमचा
एक चमचा मसाला. आणि बघू शकता एव्हरेस्टचा मटन मसाला टाकला आहे त्याच्यात आपण.
मटन मसाला,
तर लाईट डिम दिसते मला, क्लिअर काय व्हिडिओ दिसत नाही. सुंदर असा कलर आलेला आहे जबरदस्त. आता
मिरची एक कट केलेली.
आता मिरची कापली ती कोण होते. आता पाणी.
हे आता आपण काय टाकलं होतं, आधी कांदा टाकला होता फोडणीला, त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली होती, एक चमचा मसाला टाकला आणि मटन मसाला अर्धी पुडी होती ती टाकली आहे, आणि थोडी कट केलेली मिरची, हे सगळं.
हा, ती मग अशी आपण मिरची कट केली ती टाकली. ओके.
आणि हे वाटण असं खाली लागायला लागलं ना तर तेल टाकायची गरज नाही, एक सिक्रेट आहे हा. हे बघा जरासं असं पाणी टाकायचं, थोडंसं असं पाणी टाकायचं.
तर तुम्हाला सिक्रेट काय ठेवलेलं नाही आपण.
हे बघा हे असं टाकलं ना तर मग आपोआप तेल सुटेल बघा, तुम्हाला सांगतो आपोआप. म्हणजे खाली मसाला लागायला लागला, कांदा लागायला लागला तर आपल्याला असं वाटतं तेल टाकायला पाहिजे, जळतोय, तर असं काय करायचं नाही, फक्त थोडासा मसाला पाणी टाकायचं थोडंसं.
आपण ऑल
बघा आपोआप त्यामध्ये
आपोआप आता बघू शकता तेल सुटायला लागलं आहे.
तेल सुटेल त्याला.
तुमच्यासमोर काही सिक्रेट ठेवलेलं नाही. मस्त तुम्ही पण झणझणीत रेसिपी बनवा तुम्ही पण, आणि मस्त घरच्यांना खायला घाला.
सो बोल.
कांदा लाल झाल्यावर आपण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकली होती 1 चमचा. त्यानंतर ते मस्त परतून घ्यायची. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चमचा मसाला टाकायचा, अर्धा पुडी माझ्याकडे मटण मसाला होती ती टाकली, एव्हरेस्टची ती टाकली.
एव्हरेस्टची मटन मसाला पुढे किती टाकली?
सगळं मिक्स झाल्यावर नंतर त्यामध्ये एक छोटीशी मिरची कट केलेली ती टाकली.
बरं.
आणि ते सगळं तयार झालं आहे. आणि त्यामध्ये मीठ टाकलं होतं मी एक अर्धा चमचा. आता हे धुतलेला खिमा स्वच्छ धुवून घेतलाय मी तो आपण ह्याच्यात पावशेर खिमा ह्याच्यात त्याला असं मस्त मिक्स करून घ्यायचं.
खिमा, पावशेर खिमा,
खिमा आपण त्यामध्ये टाकून घेतलंय आणि त्याला 5 मिनिटं असं परतून घ्यायचं.
5 मिनटं परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा सगळा जो आपला
मीठ मसाला टाकलेला त्याला
जो बनवलेला आपण, जो मिक्सरमध्ये आपण आलं लसूण पेस्ट बनवलेली, जो मीठ मसाला टाकलेला, तो कांदा बिंदा सगळा टाकलेला, आपण तो एकजीव एकत्र करून मस्तपैकी त्याचा फ्लेवर पण त्यात येईल.
ते सगळं त्यात टाकून घ्यायचं. 2 मिनटं झाकण ठेवूया आपण त्याच्यावर.
सुंदर असा बघू शकता स्मेल सुटलेला आहे, सरसर आवाज येतोय. माझी शाहू असती इथं तर बोलले असते खिमा भाकरीच खाते. तर त्याच्यावर ताट ठेवायचं आहे, म्हणजे कसा शिजेल आतमध्ये. किती वेळ ठेवायचा? झाकण आपण 5 मिनिटात जर काढू आणि तोपर्यंत आपले बटाटे कुस करून घेऊया. एक लिंबू कापलाय, मध्ये मध्ये असं होऊ शकतात तेल सुटलंय.
बघा मस्त तेल सुटलंय. मध्ये मध्ये हलवायचं, खाली लागला ना पहिला. आपण पाणी नाही टाकलं ना, बिना पाणी टाकता शिजवायचं आपल्याला हे. ठेवायचं
10 मिनिटं बारीक गॅसवर शिजवत ठेवलाय. किती मिनिटं?
10 मिनटं आणि थोडंसं वरती पाणी टाकायचं ताटावर, खाली करपायला नाही पाहिजे म्हणून. आता आपण बटाटे करून घेऊया मॅश.
बरं, आता बटाटे स्मॅश करायचे. बघू शकता स्मॅश. वाव, हे बटाटा नूडल्स झाला. हां, अरे वा, जबरदस्त.
बटाटे उकळून घ्यायची मस्त, 2 शिट्या काढायच्या, नंतर असे प्रकारे सगळे.
वा, बघू शकता जबरदस्त आयडिया आहे. म्हणजे असे शेवई करायची बटाट्याची
म्हणजे जास्त हात आपले एका माखायची गरज नसते.
आणि मग कुस्करता पण पटकन येतात. सो अशा प्रकारे सगळे बटाटे कुस्करून घ्यायचे, आपल्या किसनीत किसून घ्यायची उखडलेली बटाटे ती,
उकडलेली पाहिजे ना.
आणि बटाटे अशीच शिजलेली पाहिजेत,
जेव्हा आपल्याला पॅटीस करायचे असतील, बटाटे वडे करायचे असतील किंवा काही पराठे, जास्त शिजलेला बटाटा घ्यायचा नाही, त्याने चांगलं होत नाही.
म्हणजे 70% शिजलेला बटाटा घ्यायचा, 70% शिजलेला बटाटा.
70% शिजलेला घ्यायचा, पण जास्त कच्चा पण नाही,
इथे आपला स्मॅशिंग चालू बटाटा, म्हणजे कच्चा पण नाही आणि एकदम शिजलेला पण नाही, म्हणजे समजू शकता तुम्ही 70%.
जास्त पीठ पण नाही. हां, म्हणजे मी कशी
आणि इथं तो परत आपला खिमा पण होतोय. पटापट दोन्ही कामं झटकापट.
दिसतोय ना, मी किसते तर किती नॉर्मली निघतोय.
ओके, सो बघू शकता बघू शकता नूडल्स पडतोय, बटाटा नूडल्स.
बघा, आपण ठेवलं होतं, 10 मिनिटं झाले.
वा, बघू शकता तुम्ही, पाणी न टाकता कसं तेल सुटलं याला, जबरदस्त.
मस्त तेल सुटलंय खिम्याला.
हा ताटातला पाणी ताटात बघू शकता तुम्ही. अरे वा, जबरदस्त आयडिया.
सरकून गेलं ना.
बरोबर, आपण बघू शकता झाडं आहेत ना आपली, त्यामुळे इथे काळं पडतं, आपल्याला जाळी पण बदलायची, सो बदलून घेऊ नंतर.
हे बघा, बिना पाणी टाकता 10 मिनिटात खिमा मस्त शिजलेला आहे.
तोपर्यंत
हे बघा. आणि आता हे झालं आहे ना शिजून, तर आता हा अर्धा लिंबू आहे ना, हा यात पिळून घ्यायचा असा.
ओके.
आणि भरपूर असा पुदिना भरभरून टाकायचा.
पुदिना, ओके,
पुदिन्याचा स्वाद त्याला छान येतो
किम्याला
पेटीसला. आणि कोथिंबीर
भरपूर म्हणजे तरी किती?
भरपूर म्हणजे थोडासा घ्यायचा,
बघू शकता पुदिना टाकलाय,
भरपूर पुदिना आणि कोथिंबीर टाकली.
पुदिना आणि कोथिंबीर टाकलेली आहे.
हे आता झालंय आपला.
तो आपला अशा प्रकारे खिमा झालेला आहे. आता अजून 2 मिनटं ठेवूया.
2 मिनिटं अजून ठेवूया थोडं. आता लिंबू टाकला होता ना आपण, थोडं मिक्स.
लिंबू टाकलाय, तो लिंबू त्याच्यात फ्लेवर मिक्स होण्यासाठी 2 मिनटं परत ठेवलेला आपण.
हे बघा,
सो हे काय घेतलेलं तुम्ही?
हे कॉर्नफ्लेक्सचं पीठ आहे,
ओके, कॉर्नफ्लेक्स म्हणजे आपण मक्याचं पीठ बोलू शकतो, आरारोट बोलतो आपण त्याला.
मक्याचं पीठ बोलतो. हो, हे याच्यामध्ये
1 चम्मच, अजून 2 चम्मच ॲड केलेला आहे, अजून एक 3 चम्मच.
2-3 चमचे टाकायचे फक्त.
ओके, 3 चमचे टाकलेला आहे आपण आरारोटचं पीठ. आणि चवीनुसार मीठ,
एक चमचा मीठ, प्रत्येकाच्या चवीनुसार असते मिठाचं, तर
तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. मिठाचा अंदाज प्रत्येकाला असतो, ज्याच्या ज्याच्या आवडीनुसार मीठ टाकू.
घ्यायचा.
हे असं एकजीव करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे.
म्हणजे असं पिठाचा गोळा कसा मळतो तसं मळून घ्यायचं.
ओके, म्हणजे आपण जसं चपातीचं पीठ बनवतो, भाकरीचं पीठ बनवतो, तसं मळून घ्यायचं आहे.
चपातीचं पीठ हां तसं मळून घ्यायचं पूर्ण.
म्हणजे एकदम पेस्ट टाईप करायचं आहे ना, म्हणजे एकदम
हो, पेस्ट टाईप नाही, आपले चपातीचा गोळा.
चपातीच्या गोळा टाईप. बरं,
जसं आपल्याला लाटायला येतो तसं.
ठीक आहे. सुंदर असा एकजीव करायचा असतो. आणि बघू शकता कसं मिळून आलं आहे पीठ आणि बटाटी, समजून पण येत नाही.
हां, असं असं कळणार पण नाही की बटाटे आहेत का पीठ आहे करून.
ठीक आहे. सो एक नंबर. याच्यात चपात्या कर ना, मी खाईल. बटाटा चपाती होईल का चपाती?
चपाती नाही होणार, पॅटीस होतील.
हां, बटाटा ठीक आहे.
हो.
बघू शकता एक नंबर पीठ झालेलं आहे, जबरदस्त.
झालं आता.
हां, आता आपण पॅटीसची तयारी करायला घेऊ.
चालेल.
आता आपण 5 मिनटं ठेवला होता ना खिमा, तो बघूया जरा कसा झाला. बघा.
वा, म्हणजे तो लिंबू पण याच्यात फ्लेवर मिक्स झालाय.
हां, पुदिना, कोथिंबीर आणि लिंबू.
म्हणजे याच्यात टाकलाय आपण पुदिना आणि लिंबू, कोथिंबीर आणि लिंबू. पुदिना जबरदस्त असा त्याच्यात स्वादाचा स्मेलच येतोय एकदम, एक जबरदस्त स्मेल उतरलाय, बघू शकता तुम्ही.
स्वाद. हे बघा कसं झालंय.
असं वाटते
तेल पण आपण जास्त नव्हतं टाकलेलं, अडीचच,
नाही, तीन पळी टाकलेलं आहे, 3 पळी तेल.
हां 3 पळी टाकले.
आपल्या आपल्या चवीनुसार तेल टाकू शकता, आपल्याला जास्त पाहिजे जास्त टाकू शकता, कोण कमी तेल.
नाही नाही, काही गरज नाही, का की कांदा आपण भरपूर टाकलाय ना असे, त्या कांद्याला पण तेल सुटतं स्वतःच असं.
सुंदर असा खिमा झालेला आहे. खिमा भाकरीच खायची इच्छा आली माझी.
आता आपण पॅटीस बनवायची तयारी करून घेऊ.
ओके. सो बघू शकता आपण फॅन खाली जरा खिमा गार करण्यासाठी ठेवला आहे, कारण गरम खिमा जर बटाट्याच्या आपण तो कुस्करलेल्या पिठामध्ये टाकला तर तो फुटू शकतो, त्यामुळे थोडा गार करून घ्या.
हे बघा,
सो गार झालेला आहे आपला आता खिमा पण. सो बघू असे वळवायचे,
असा घ्यायचा, जसे आपण मोदकाला कशी पारी घेतो
चमच्याने खिमा टाकायचा त्याच्यात.
असं त्याला फोल्ड करायचा. आणि बघा असं दाबायचं,
व्हेरी गुड,
असं दाबायचं, असं ठेवायचं.
बघू शकता.
हां, थोडंसं हाताला तेल लावायचं.
तेल लावायचं आता ना, वाटीत तेल घेतलेलं आपण.
आणि हे असं घ्यायचं पीठ आणि असे गोळे वळायचे करायचं. थोडंसं हाताला जर चिकट लागत असेल ना, थोडं तांदळाचं पीठ असं लावायला घ्यायचं हाताला आपल्या, चिपकू नये म्हणून. थोडंसं असं झालं ना की लगेच
जबरदस्त, व्हेरी गुड आयडिया. चल
आणि असं दाबून घ्यायचं.
मला पण शिकायला भेटते त्या जोडीला, पण हे नाही मला बनवता येणार. वळवा बिळवायची कामं आपल्याला जमणार, लाडू.
थोडंसं असं तेल घ्यायचं,
सो बघू शकता व्हिडिओ जरा आपला मोठा होईल, त्यामुळे आपण दोनच पॅटीस तुम्हाला दाखवले.
हे असं गोल
अशा प्रकारे सगळे बनवून घेऊया आपण, कारण हा सगळे बनवतो दाखवता दाखवता आपलं 10-15 मिनटं जातील.
सगळे बनवून घेऊया. आणि
अशा प्रकारे सगळे पॅटीस आपण बनवून घेऊया मित्रांनो. तर तुम्हाला 2-3 दाखवतो.
असं
तर याच्यासाठी पॅटीस वळवायला बसल्यावरती बघू शकता तेल लागेल आपल्याला, पीठ हां हाताला चिटकू नये म्हणून.
थोडंसं तेल असं हाताला चिपकू नये म्हणून.
सुंदर असे बघू शकता.
हे बघा
अशा प्रकारे सगळे पॅटीस बनवून घ्यायचे आहेत आपण. आता तुम्हाला दाखवू तळताना. अशा प्रकारे पॅटीस वळून झाल्यात आपले,
15 झालेत.
15 पॅटीस झाल्यात. संपूर्ण किमा वापरलात, संपूर्ण पीठ आणि किम्याचे.
हो,
आपण मोठे मोठे बनवल्यात, छोटे बनवले तर 30 होतील.
आणि सगळे बटाटे. हां, तुम्ही छोटे बनवले तर भरपूर होते.
आपण बघू शकता जम्बो साईज बनवलेली आहे, वड्यासारखे, वड्यापेक्षा मोठे आहेत. सो आता पॅन घेतलं, एक पळी तेल टाकलं पॅनमध्ये, लोखंडी पॅन घेतला आपण मस्तपैकी.
एक पळी तेल टाकलंय मी.
हे असे ठेवायचे यांना.
ओके, जबरदस्त.
जास्त तेल नाही लागत याला, याला शॅलो फ्राय करायचं. अशी चार चार ठेवून घ्यायची करून.
ओके.
आता आपण पलटी करूया, बघूया एक बाजू कशी झाली आपली. हे बघा. कुठला पीठ वरून लावायची गरज नाही, काही नाही, काही नाही. बघा वरून कसे कुरकुरीत झाले बघ.
वाव, क्रिस्पी दिसत आहेत ते,
जास्त तेल लागतच नाही याला. हे बघ,
जबरदस्त. वा,
मस्त होतात ते, खायला पण एक नंबर लागतात. आणि खूप झटक्यात होणारी रेसिपी ही, म्हणजे त्याला काही लागत नाही. तुम्ही तर बघितलं ना,
फक्त ते पीठ पीठ मळायलाच थोडासा, म्हणजे एक 20 मिनटं, 20 मिनटं अर्ध्या तासात सर्व होऊन जाते.
पीठ मळायचं पण काय नाही, होऊन जातो. तयारी ठेवायची सगळी आणि काही वस्तू पण जास्त लागत नाही. तुम्ही बघितलं तर दाबायचा म्हणजे ते एकदम क्रिस्पी होतात वरून कवर त्याचा, आणि आतून कसा किमा पण शिजलाय, अजून ते पण आतून छान होतात. हे बघा मस्त आहे ना, ना चिपकत आहे ना काय, काही लावायची गरज नाही.
वा,
बघा असं करून घ्यायचं चारी बाजूने.
तर साईज अजून वाढले त्यांची, ते काल त्यांनी दाबून दाबून, आणि जबरदस्त असे दिसतात.
हो
ए बर्गरमध्ये टाकून किती भारी वाटतील.
एक नंबर. हे नुसते आपण ना असे
हा हो, ए एक बर्गरची रेसिपी मस्तपैकी बर्गरमध्ये टाकला ना किमा पॅटीस, वाव.
एक नंबर तर होणारच ती, पण तुम्ही असेच ना 7-8 तर एक माणूस खाईलच ते एवढे.
आपण करू, एक ट्राय करू पॅटीस बर्गर. तू लवकर लवकर बनव, मला जरा सुळसुळी सुटले दाताला.
<laughs> आता होतीलच.
वा, बघू शकता. बस, तर आता दुसरा एक तर झाली आपली चार याची, आता दुसरा सेट चार याचा.
आपण परत दुसरा,
थोडंसं तेल टाकलं आहे आपण, हा एक चमचा.
हां थोडंसं टाकत राहायचं, लागल तसं आपलं संपलं तर त्यातून, पण एक एकच पळी अशी असं पसरून घ्यायचं, जास्त तेल लागतच नाही याला.
बघू शकता. आणि ते कालत्यान दाबून दाबून बघू शकता साईज असे होते आणि जबरदस्त असे दिसत आहेत. सो बघू शकता सुंदर असे आपले पॅटीस तयार झालेले आहेत. हे दोन अजून होत आहेत. सो टेस्ट करून बघूया आपण आता यांना. भूक लागली मला, ये ये.
हो आली, एक मिनिट.
चला आले आपले पॅटीस, बघूया आता.
बघा खाऊन सांगा कसे झाले. आणि गरम आहे ना, आत्ताच झाले.
वा जबरदस्त. एक चमचे दे ना मला.
हे घे.
सो बघूया आपण टेस्ट आता मस्तपैकी पॅटीसची कसे झाले ते.
गरम आहेत ग, वाफ निघते.
हो ना, आत्ताच केलं ना.
So excite. Taste taste taste. एकच नंबर लक्ष्मी, जबरदस्त. हे सगळे संपवणार मी.
सगळे संपवा, दोन ठेवा माझ्या शाहूला.
नाही, शावबीला काय नाही ठेवणार. सो मित्रांनो, एकच नंबर टेस्ट, अप्रतिम. तुम्ही पण या खायला आणि तुम्ही पण असेच पदार्थ बनवून खाऊन बघा. सुंदर असे झाले, रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. सो कंट्रोल होत नाही मला. या खायला. काय पण बोल, जबरदस्त लक्ष्मी, चवच भारी.
आवडले ना? Thank you.
Welcome. असेच बनवत जा आणि मला खायला घालत जा, म्हणजे देव तुला खुश ठेवील, तू मला खुश ठेवत जा.
हो.
<laughs> सो मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच रेसिपीचे आणि वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघा, एन्जॉय करा आणि खात राहा. धन्यवाद.